मुंबईमध्ये आज भाजपची मनपा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बैठक होणार आहे. मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार, मंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार प्रवीण दरेकर आणि मुंबईतले महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तसंच मुंबईचे सहा जिल्हाध्यक्ष आणि महामंत्री यांना देखील बैठकीला हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत. आगामी मुंबई महापालिका निवडणुकांसंदर्भात महत्त्वाची चर्चा या बैठकीमध्ये होणार आहे आणि सकाळी नऊ वाजता भाजप प्रदेश कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर याच संदर्भात सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या बरोबर जोडले गेले. ओम, एकतर ही महत्त्वाची बैठक आहे, एक बैठकीला सुरुवात झाली आहे का आणि महत्त्वाचं म्हणजे काय नेमकं रणनीतीची ही बैठक असणार आहे, काय नेमके मुद्दे असणार आहेत?
अनुपमा, खरं तर हेतू स्पष्ट आहे, कारण मुंबई महापालिका असेल किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्याच्या निवडणुका ज्या आहेत त्या येत्या काही महिन्यांमध्ये होऊ घातल्यात. विशेषत्वानं भाजपकडनं मुंबईवर विशेष असं लक्ष दिलं जाते. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली खरं तर मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, प्रवीण दरेकर, मंगलप्रभात लोढा, इतर सगळेच महत्त्वाचे नेते असतील, सहा जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष, महामंत्री या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक बोलवण्यात आली आहे. अजून बैठक सुरू झालेली नाही, काही वेळ त्या बैठकीला सुरुवात होईल. नेते हळूहळू दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खरं तर प्रभाग रचनेच्या संदर्भामध्ये ठिकठिकाणी ज्या प्रभाग रचना करण्यात आल्या त्यावरून कुठेतरी नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. पुणे असेल, नवी मुंबई असेल किंवा इतर महत्त्वाच्या महापालिका क्षेत्रामध्ये प्रभाग रचनेवरून नाराजी पाहायला मिळते.
जी
असा प्रकार कुठेतरी मुंबईत होऊ नये यासाठी सुद्धा काही दखल घेतली जाते का, काही काळजी घेतली जाते का, यावरही चर्चेची शक्यता आहे.
हम्म
इतरही काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, रणनीती ठरणं असेल किंवा एकंदर निवडणुकीच्या संदर्भात भाजपच्या भूमिका असतील, या सगळ्याचीच कुठेतरी चाचपणी आणि त्याची अंतिमतः त्यावरती शिक्कामोर्तब या बैठकीमध्ये होऊ शकतं.
जी हम्म हम्म
त्यामुळे थोड्याच वेळात बैठकीला सुरुवात झाली आणि बैठकी शेवटी अंती काय होतंय काय होतंय नेमके काय प्रतिक्रिया दिल्या जातात आणि नेमकी रणनीती काय ठरते पाहणं महत्त्वाचं असेल.
येस, अगदी धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी ओम. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.